राष्ट्रवादी त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी Devendra Fadnavis जयंतराव पाटील साहेबांना की तुम्ही या, तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो माझ्याबरोबर.
Ajit Pawar नव्हे तर Jayant Patil फडणवीसांची पहिली पसंत होती, असं वक्तव्य जयंत पाटलांचे विश्वासू सहकारी पी आर पाटलांनी केल्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगू लागली. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर Ajit Pawar थेट उपमुख्यमंत्री बनले. मात्र भाजपनं अजित पवारांना नाही तर सर्वांत आधी ज्येष्ठ नेते जयंत पाटलांनाच उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती, असा खळबळजनक दावा पाटलांचे विश्वासू सहकारी P. R. Patil यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच चर्चा सुरू झाली आहे. आता Jayant Patil यावर काय उत्तर देणार याकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. राजाराम बापू साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष P. R. Patil यांनी हा बॉम्ब टाकला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांचे विश्वासू सहकारी आहेत. दरम्यान राज्याच्या राजकीय वर्तुळात Jayant Patil भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. त्यावर पी आर पाटलांनी स्पष्टीकरण देताना या घडलेल्या घटनेवर प्रकाश टाकला. जयंत पाटलांना भाजपनं उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती. यासाठी देवेंद्र फडणवीसांनी पाटलांशी चर्चा करून भाजपात येण्याची विनंती केली होती. फडणवीसांच्या ऑफरनंतर जयंत पाटलांनी माझ्यासह इतर सहकाऱ्यांशी चर्चाही केली होती, असा दावा पी आर पाटलांनी केला आहे. मात्र त्यावर मी स्पष्टपणे नकार दिला होता. ज्यांनी तुम्हाला आमदार केलं, चांगली चांगली खाती दिली, नऊ वेळा अर्थसंकल्प मांडण्याची संधी दिली, त्या माणसाला सोडून जायचं नाही, असंही मी जयंत पाटलांना म्हणालो होतो. जयंत पाटलांनी आमच्याशी चर्चा केल्यानंतर भाजपची ऑफर नाकारली. तसेच आपण ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याबरोबरच राहण्याचं निश्चितही केलं. त्यामुळं Jayant Patil भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा केवळ अफवा आहेत, त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये, असं आवाहन देखील P. R. Patil यांनी या दाव्यावेळी केलं. दरम्यान जयंत पाटलांची ईडी चौकशी झालेली आहे आणि त्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. मात्र भाजपनं तत्पूर्वीच अजितदादांऐवजी जयंत पाटलांना ही ऑफर देऊ केल्याचं आता समोर आलेलं आहे.
राष्ट्रवादी त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी Devendra Fadnavis जयंतराव पाटील साहेबांना की तुम्ही या, तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो माझ्याबरोबर, ती जबाबदारी माझी, आम्ही त्यांना भेटायला जाऊया.
त्यांनी काही ठराविक मंडळांना तालुक्यातल्या बोलवलं. मलाही रात्री निरोप आला की दादा तुम्ही उद्या सकाळी नऊला या. मी गेलो, प्रत्येकाला सेपरेट सेपरेट बोलवत होते, एकत्र असं बसून किती दहा बारा लोक फक्त, की एकत्र बसून विचार तर कोणच बोलत नाही. म्हणून प्रत्येकाला म्हणते, दादा म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, मला उपमुख्यमंत्री पद मिळते जाऊ का? म्हटलं साहेब माझं स्पष्ट म्हणून सांगतो, तुम्हाला अजिबात जायचं नाही, कारण ज्यांनी तुम्हाला या वयात पहिल्यांदा तिकीट दिलं, आमदार केलं, पुन्हा अर्थमंत्री केलं, अजून किती वर्ष, दहा वर्ष तुम्हाला अर्थमंत्री ठेवलं, नऊ वेळा अर्थसंकल्प मांडण्याची संधी दिली, चांगली चांगली खाती दिली, गृह खातं दिलं, त्याच्याशी आपण प्रतारणा करायची नाही. आणि जर आपण प्रतारणा केली तर लोकांना ते नाही पसंत पडणार नाही, मानवणार नाही. मला माझा काही मोठेपणा नाही, बऱ्याच लोकांना तसं सांगितलं असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्यांनी निर्णय जाहीर केला की मी अजिबात रस्त्यात भाजपमध्ये जाणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.